नमस्कार, विचारधारा चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. किंग कोब्रा नाग आपला नागमणी कुठे ठेवतो? तुम्ही कथांमधून असे बऱ्याच वेळा ऐकले असेल की किंग कोब्रा हा नाग शंभर वर्ष जगला की नंतर त्याला नागमणी प्राप्त होतो. असे तुम्ही किंग कोब्रा नागाबद्दल ऐकले असेल. काही लोकांनी तो नागमणी पाहिला असल्याचाही दावा केला आहे. पण खरंच असतो नागमणी? तर चला आजच्या व्हिडिओत आपण पाहूया. असं म्हणतात की हा नागमणी वर्षातून एक दोनदाच खास प्रसंगी दिसतो. या खूप चमकणाऱ्या नागमण्यामध्ये अद्वितीय अशी खूप शक्ती असते. आपण खूप साऱ्या हिंदी मराठी सिनेमांमध्ये व सिरियलमध्ये अशा कथा पाहिल्या आहेत की नागाला नागमणी मिळतो व मग तो नाग इच्छाधारी बनतो. लोक असेही म्हणतात की नागमणी एखाद्या माणसाला मिळाला तर त्या माणसाला खूपच चमत्कारी सिद्धी प्राप्त होतात व माणूस खूप शक्तिशाली होतो. या गोष्टीमुळे अनेक बाबा लोक या नागमण्यासाठी खूप नागांचा बळी घेतात. नागमणी नाग कुठे लपवतो? या कहाण्यामध्ये खरंच काही तथ्य आहे का? या बाबतीत विज्ञान काय सांगते? या चला आपण ते पण पाहूया. असं म्हणतात की भगवान शंकराच्या आशीर्वादाने शंभर वर्षांपेक्षा जास्त जगणाऱ्या किंग कोब्रा या नागाच्या तोंडात स्वाती नक्षत्रातील पावसाच्या पाण्याचा थेंब पडतो, त्या थेंबाचा नागमणी होतो. पुराणात ज्या अशा कथा आपण ऐकतो त्यानुसार नाग आपला नागमणी त्याच्या फणामध्ये वरच्या भागात त्याच्या कातड्याच्या आतमध्ये ठेवतो. तो एका मुकुटाप्रमाणे दिसतो. असे म्हणतात की वर्षभरात काही खास वेळेला हा नागमणी नागाच्या माथ्यावर चमकताना दिसतो. याची चमक नागाच्या फणाच्या कातडीवर आतून बाहेर आलेली दिसते. नागमणी किंग कोब्र्याच्या माथ्यावर फणांमध्ये असतो अशी लोकांची धारणा आहे. त्यामुळे विनाकारण कितीतरी नागांचे फण कापून त्यांचा जीव घेतला जातो. चला आता आपण पाहूया विज्ञान काय सांगते. विज्ञान सांगते की नागाच्या डोक्यावर म्हणजेच फणाच्या आत अशी कोणतीच सिस्टीम नाही की ज्यामुळे त्यांच्यात नागमणी तयार होईल किंवा असेल. सापांचा अभ्यास करणारे डॉक्टर डी एस श्रीवास्तव यांनी असे सांगितले आहे की नागाच्या शरीरात असला नागमणी बनवण्याची कोणतीच संभावना नाही. ती फक्त अंधश्रद्धा आहे व सगळ्या गोष्टीही खोट्या आहेत. रात्रीचे नागांच्या वर प्रकाश पडल्यावर नागाचे डोळेच तसे चमकतात, ज्याला लोक नागमणी समजतात.